เร very happy to come to this area uh, for Nanded Nanded because offering the กติณะกติณะโลภนะ representative from Thailand Damakaya h m Foundation o, l หลวง o t h a m รมช i y offering o กต i n a l o ภ and some donation to the Buddhist temple in uh, n a n d e uh, by p ปัญญาบริบู a n t e because India is motherland of Buddhism so now Thailand can benefit from uh, Dhamma teaching of the Lord Buddha from India. So now it's time to return of the Buddha to India. Uh, because the teaching of the Lord Buddha bring the happiness and peace to the country and to the world. And prosperity also. Uh, my name is Mithila Choudhary. Dr. Uh, we are here today to offer the katina robe katina offerings on behalf of most venerable Jaya from tamakaya foundation thailand uh, so we are very glad to come here to offer the katina robe at uh, -Samanen Kendra by Most Venerable Payabhuti Mahadai Bhikshu and also we are grateful to uh, Samaj Bhushan Dr. Pimrao Bire uh, for let us know about this organization and uh, we have our regional center in Sambhaji Nagar, uh, Academy so today we are so happy to see the enthusiastic uh, ceremony, meritorious ceremony फॉरॉडकास्ट सो कू सो मच या ठिकाणावर श्रामनेर प्रशिक्षण केंद्राच्या पवित्र भूमीमध्ये वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट आणि संबोधी अकादमी महाराष्ट्र संयुक्त विद्यमाने श्रामनेर प्रशिक्षण केंद्र खोरगाव येथे थायलंडवरून पूज्य भदंत फा महाप्रपत झिरा वांगसो जिरा मते जे सहायक मुख्य भंते वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्टचे आहेत डॉक्टर पोरनचाई धम्मो अध्यक्ष वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट आणि या ठिकाणावर माननीय किटुन्या श्रीखम समन्वयक थायलंड इंडिया टेलिग्रेमेज टूर्स वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट तसेच एच एस यू टू झ्युलीन प्लिंट ऑफ फिस्ट तायबान वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट आणि माननीय डॉक्टर मिथिला चौधरी जॉईंट सेक्रेटरी जनरल वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट तसेच माननीय डॉक्टर रथ विबुल सल्लागार वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट आणि या ठिकाणावर माननीय सी एल ठूल माजी अध्यक्ष राज्य अनुसूचित जाती जमाती आयोग मुंबई महाराष्ट्र तसेच सन्माननीय समाजभूषण डॉक्टर भीमरावदा हाती आंबिरे व्हाईस चेअरमन मुख्य डेव्हलपमेंट अँड एन्पॉवरमेंट ऑफ वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट संस्थापक अध्यक्ष संबोधी महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष आहेत भीमराव दादांच्या माध्यमातून अतिशय हा नेत्रदीपक सोहळा आणि डॉक्टर मिथिलाजी यांच्याही म्हणजे पुढाकारातून या ठिकाणावर थायलंडचं आहे शेंटर जे जगप्रसिद्ध आहे त्या ठिकाणावरील सेकंड नंबरचे दोन्ही बनते जे एकदम उच्च कोटीचे असलेले या साध्या खेड्यामध्ये एक छोट्याशा गावामध्ये आपल्या श्रामणीर प्रशिक्षण केंद्रामध्ये त्यांनी भेट देऊन या ठिकाणावर त्यांनी कठीण चिवरदान माझ्यासाठी थायलंडवरून आणलं माझा बहुमान सन्मान केलेला आहे त्यामुळं आयुष्यभर म्हणजे वर्ल्ड बुद्धिस्ट अलायन्स ऑफ बुद्धिस्ट आणि संबोधी अकादमी महाराष्ट्र यांच्या मी कायम ऋणात राहून धम्मकार्यासाठी बळ देण्याचं काम या संस्थेनं केलेलं आहे या ठिकाणावर श्रावणीर प्रशिक्षण केंद्राच्या निर्माणासाठी एक लाख चार हजार रुपयेसुद्धा त्यांनी या ठिकाणावर दानसुद्धा दिलेलं आहे निश्चितपणाने येणाऱ्या भविष्य महाराष्ट्र आणि देशातलं हे एक प्रभावी धम्माचं केंद्र राहील या ठिकाणावर हजारो भिक्षू निर्माण होत आहेत आणि श्रामनेरसुद्धा दोन हजार आतापर्यंत झालेले आहेत काही महिलाही श्रामनेर दीक्षित झालेल्या आहेत येणाऱ्या काळामध्ये जागतिक लेवलचा दर्जा याला निश्चितपणाने मिळेल त्यासाठी आम्ही वाटचाल करू तसे परिश्रम घेऊ कठीण चिवर कठीण चिवरदान अतिशय पवित्र असलेले हे कठीण चिवरदान आहे जे की सर्व शिवल्याच्या नंतर त्या काही देशाच्या वेगवेगळ्या वेग परंपरा आहेत हातानं म्हणजे याचा धागा एक एक जोडल्या जातो वेळूच्या कमडी इकडून एक इकडून एक लावून आणि त्याच्यामधून काही धागे ओवल्या जातात असं एक जीव त्याला एकरूप करून कुणाचे हात पाय जे लागलेले असतात त्यामुळं जे तपस्वी त्यागी भिक्षू महाथेरो थेरो असतात ते परित्राणसुद्धाचा पाठ करून <coughs> रात्र रात्रभर शिवेपर्यंत म्हणजे त्याचा परित्राण पाठ होतो त्यानंतर परत अजून ते चिवर स्वच्छ केल्याच्यानंतर अजून थेरो महाथेरो हे परित्राणसूतचा पाठ करून त्याला परिशुद्ध करत असतात आणि ते वर्षात एखाद्याच म्हणजे विहाराची निवड करून एखाद्याच बनतेना वर्षामध्ये ते थाय कठीण चिवरदान त्या ठिकाणावर संघाला केल्या जाते त्यामुळं आपलं म्हणजे एक कुशलकर्म म्हणावं ते आपल्या श्रामनेर प्रशिक्षण केंद्रामध्ये थायलंडवरून कठीण चिवरदान इथे घेऊन आले त्याबद्दल मी त्यांचे खूप आभारी आहे आपल्या सर्वांचंही मंगल हो